नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल खुसखुशीत कापणीची रेसिपी. बेंदूर आहे उद्या, तर बेंदूर स्पेशल आज आपण कापणीची रेसिपी पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यासाठी इथं मी गूळ घेतलेला आहे, अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि तो दीड कप पाण्यामध्ये विगरण्यासाठी ठेवलेला आहे. इकडे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते छान असं चाळून घ्यायचं व्यवस्थित. गव्हाचं पीठ चाळून झालं की आपण तो गूळ जो विखरायला ठेवलेला तो पूर्ण विखरला गेला नाही, त्याच्यामुळे मी त्याला थोडंसं गॅसवर विखरण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडंसं गॅसवर विखरून घ्यायचा गूळ पाण्यामध्ये. नंतर वन फोर्थ कप बेसन पीठ घालायचं आहे, अर्धा चमचा वेलची पावडर आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं, पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला ह्या पिठामध्ये जे तूप घेतलेलं आहे दोन चमचे, त्याचं मोहन घालायचं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आणि त्याचे मोहन त्या पिठामध्ये घालायचे, त्याच्यामुळे आपल्या कापण्या खुसखुशीत होणार आहेत तुपाचे मोहन घातल्यामुळे. तर तुपाचे मोहन अवश्य घाला पिठामध्ये. नंतर तुपाचे मोहन घातल्यावर पीठ छान हलवून घ्यायचं. तोपर्यंत आपल्या तिकडं गूळ विगरत आलेला आहे छान. तो विगरलेला गूळ, गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. गुळाचं पाणी जे विगरून घेतलेलं आपण ते गाळून घ्यायचं आणि ते पिठामध्ये थोडं थोडं घालत पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला डो तयार होईल. तो आपल्याला एक पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. पाच मिनटं झाल्यानंतर हा छान फुगलेला आहे. आता आपण ह्याला असंच लाटू शकता तुम्ही, किंवा ह्याला थोडंसं तेल लावून किंवा गव्हाचं पीठ लावूनही लाटू शकता. छान गोलाकार लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित लाटून घ्यायचं दोन्ही साईडून आलटून पलटून. आकार कापण्यांचा तुम्ही पातळ जड तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. शक्यतो पातळ करा, त्याच्यामुळे खुसखुशीत कापण्या होतील. तुपाचं मोहन टाकल्यामुळे तेल लावावं लागत नाही, पण तुम्हाला जर वाटलं लावावं तर तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे गोलाकारमध्ये एक चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. फक्त जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त जडी नाही ठेवायचं. नंतर ही जी आपण करंज्या वा करण्यासाठी जी फिरकी वापरतो ती घ्यायची, त्याने साईडून कडा कोरून घ्यायच्या आणि नंतर आपण ह्याच्यावर कापण्यांचा आकार देऊया.
त्याच्या आधी आपण ह्या चपातीवर थोडीशी कस खसखस घालायची आहे, जेणे आपल्या कापण्या छान लागणार आणि दिसणार पण छान आहेत. खसखस घालून घ्यायची थोडी त्या चपातीवर. नंतर खसखस त्या चपातीला छान चिकटण्यासाठी थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं त्याच्यावर, म्हणजे खसखस निसटणार नाही, चांगली चिटकून राहील त्याला. नंतर या फिरकीच्या साहाय्याने आपण कापणीचा आकार कापून घ्यायचा आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठा किंवा छोटा करू शकता. अशा प्रकारे उ अगोदर अशा उभ्या लाईन करून नंतर तिरक्या लाईन करायच्या आहेत, म्हणजे आपली कापणी तयार होईल. अशा प्रकारे आपल्या आवडीप्रमाणे साईज करू शकता तुम्ही कापणीची. व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. नंतर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे तळण्यासाठी. व्यवस्थित काढून घ्यायचं अशा प्रकारे. प्लेटमध्ये सर्व कापण्या काढून घ्यायच्या, नंतर आपण त्या तळायच्या आहेत. हे पहा, सर्व कापण्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. किती छान दिसत आहेत बघा. अगदी पटकन तळून होतात, फक्त कमी गॅसवर तळा, नाहीतर कापण्यावरून करपतील आणि आतून कच्च्या राहतील. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे आपलं छान. एक छोटासा गोळा टाकून बघायचा तेल गरम झालं आहे का ते. नंतर त्याच्यामध्ये कापण्या सोडून घ्यायच्या. तेल जास्त गरम व्हायला नको, जरा कमीच गरम ठेवा तेल, नाहीतर कापण्यांचा कलर आहे तो पटकन बदलेल आणि कापणी आपली आतून कच्ची राहील. अशा प्रकारे कढईमध्ये बसतील एवढ्या कापण्या घालून घ्यायच्या. चिटकत नाहीत त्या, पटकन मोकळ्या होतात आणि पटकन तळल्या जातात. अशा प्रकारे आलटून पलटून कापण्या छान अशा खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरच तळा, मोठ्या गॅसवर तळू नका, म्हणजे कापण्या आपल्या छान होतील खुसखुशीत. तुपाचे मोहन टाकल्यामुळे कापण्या अगदी छान लागतात, खमंग खुसखुशीत लागतात. व्यवस्थित दोन्ही साईडनं आलटून पलटून कापणी छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा किती छान फुगायला लागले कापणी आपली.
व्यवस्थित भाजून घ्यायची, तळून घ्यायची कापणी आपली. ऑइली होत नाही, खुसखुशीत खुसखुशीत छान होतात. चार पाच दिवस अगदी आरामात राहतात. अशा प्रकारे आपल्या कापणीचा कलर बदललेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कापणी आपली छान भाजलेली आहे सर्व साईडनी. आता आपण ह्याला प्लेटमध्ये एका काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या ह्या कापण्या तयार आहेत. बेंद्रासाठी आजच्या दिवशी खास या केल्या जातात. बेंद्राच्या आदल्या दिवशी खूप छान लागतात, पौष्टिक आहेत, गुळापासून आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. तुम्हीही नक्की करून पहा ही रेसिपी आणि रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की.